नमस्कार, मी अशोक शामराव रवंदळे, मुक्काम पोस्ट गोजेगाव, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. तर हा समोर दिसत आहे तो गट क्रमांक 226 आहे आणि तो विष्णू किसन नागरे, रमेश किसन नागरे व जीवन किसन नागरे यांच्यावरती आहे, नावावरती आहे व या जमिनीचे मूळ मालक 7/12 रेकॉर्डनुसार हेच आहेत. व तसेच या गट क्रमांक 226च्या बाजूला हा जो दिसत आहे हा 33 फुटाचा शिवरस्ता आहे आणि तो गोजेगाव बसस्टँड ते माळरानाकडे जात आहे. आणि 13/6/2023 रोजी तलाठी, मंडळाधिकारी, नायब तहसीलदार यांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार हा शिवरस्ता खुला करून दिलेला आहे. आणि आज रोजी हे प्रकरण किसन मुंजाजी नागरे यांनी कोर्टामध्ये अपील केले आहे की मला शिवरस्त्यावरच्या नाल्या व शिवरस्ता बुजून देण्याची परवानगी किंवा मनाई हुकूम मागत आहेत. तर ह्यांना जर हा शिवरस्ता बुजून द्यायचा असेल तर आम्हाही सर्व शेतकऱ्यांनी जायचे कुठून? कारण आमची शेती शिवरस्त्याच्या लगत आहे व 226 या गटक्रमांकाच्या पाठीमागे असल्यामुळे हे 226मधील शेतकरी यांना ग्रामीण सडक रस्ता म्हणजे गोजेगाव बसस्टँडपासून गावाकडे जाणारा हा रस्ता गोजेगावमध्ये या रोडवरती त्यांची जमीन असल्यामुळे त्यांना ह्या पाठीमागच्या शिवरस्त्याची गरज नाही असे म्हणायला हरकत नाही. कारण त्यांना जर स्वतःला जर शेतामध्ये व आखाड्यावरती येण्यासाठी जर रस्ता असेल, रोड असेल, तर त्यांना पाठीमागच्या शेतकऱ्यांची व त्या रस्त्याची काय गरज, असे ते जाणीवपूर्वक व हेतुपुरस्सर दाखवत आहेत. आणि आम्हाला हे शेतकरी जाणीवपूर्वक मानसिकतेचा त्रास देत आहेत. आणि तसेच हे प्रकरण कोर्टामध्ये चालू असल्याकारणाने ह्या रस्त्याच्या संदर्भामध्ये मी कोर्टामध्ये तारखांवरती तारखा करत आहे. जर माझ्या जीवितास हानी झाल्यास व तारखेला जाताना व येताना रस्त्यामध्ये व कुठेही काही माझ्या जीवाचे बरे वाईट झाल्यास हे 226मधील शेतकरी विष्णू किसन नागरे, रमेश किसन नागरे, जीवन किसन नागरे व किसन मुंजाजी नागरे हे जबाबदार राहतील. व तसेच जर कुणाच्याही हातून माझा खून घडवून आणला तरी व मला एखाद्या गाडीने जरी उडवले तरी त्याला जिम्मेदार हेच राहतील. कारण ते असे म्हणत आहेत की अशोक, तू राहिलेला अपूर्ण रस्ता कसा पूर्ण करून दाखवतोस, तुझी बघतोच.
म्हणून माझी माननीय जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार या सर्व अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे हात जोडून कळकळीची की साहेब, राहिलेला अपूर्ण रस्ता आपण पोलीस बंदोबस्तामध्ये तो खुला करून द्यावा व पोलीस संरक्षण घेऊनच हा रस्ता राहिलेला पूर्ण करावा, एवढीच माझी विनंती आहे. व जर माझ्या जीवितास काही धोका निर्माण झाल्यास व माझा प्राण गेल्यास यांना कठोर कार्यवाही करून मला योग्य तो न्याय मिळवून द्यावा, हीच माझी विनंती आहे.